मलिकवाड येथे दिवाळीनिमित्त एमपीएल क्रिकेट स्पर्धा उत्साहात संपन्न. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील गावातील तरुणाईच्या उत्साहात भर घालणाऱ्या पारंपरिक एमपीएल म्हणजे मलिकवाड प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा समारोप यंदा दिवाळीच्या मंगल वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. 4 दिवस चाललेल्या या स्पर्धेनं संपूर्ण गावात क्रिकेटचा माहोल निर्माण केला होता. गावातील सर्वच तरुण क्रिकेटप्रेमींनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत या स्पर्धेला विशेष यश मिळवून दिलं. उत्कृष्ट नियोजन, संघटन आणि खेळभावनेमुळे स्पर्धेचे सर्व सामने अत्यंत रंगतदार आणि रोमांचक झाले. स्पर्धेचा निकाल याप्रमाणे: प्रथम क्रमांक हिंदू युवा शक्ती, द्वितीय क्रमांक दी टायटन्स, तृतीय क्रमांक स्वामी वॉरियर्स आणि चतुर्थ क्रमांक एसटी किंग्स. सर्व संघांनी उत्तम खेळासोबतच क्रीडाशिस्त, एकजूट आणि स्पर्धात्मक वृत्तीचं अप्रतिम प्रदर्शन केलं. या स्पर्धेच्या निमित्तानं श्री सिद्धिविनायक राजाराम पाटील यांच्या स्मरणार्थ श्री अमर पाटील वस्ताद यांच्या वतीनं तीन आकर्षक ट्रॉफीज प्रदान करण्यात आल्या. या उपक्रमामुळे क्रीडा क्षेत्रातील प्रोत्साहनाबरोबरच सामाजिक बांधिलकीची जाणीवही अधोरेखित झाली. समारोप कार्यक्रमास गावातील मान्यवर, नागरिक, खेळाडू आणि क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गावातील तरुणांनी उत्साहात पार पाडलं. आयोजकांनी सर्व सहभागी संघाचं अभिनंदन करून पुढील वर्षी आणखी भव्य स्वरूपात स्पर्धा घेण्याचं आश्वासन दिलं. एमपीएल क्रिकेट स्पर्धा म्हणजे मलिकवाडच्या तरुणाईचा उत्सव, एकता, उत्साह आणि क्रीडाप्रेम यांचा सुंदर संगम. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.